साक्री तालुक्यातील ब्राह्मणेश्वरात एक पट्टेदार वाघाने धुमाकूळ घालत चेतन भीमराव बिरारीस त्यांच्या पोल्ट्री फार्म मध्ये शिरून पन्नासहून अधिक कोंबड्या फस्त केल्याची घटना घडली आहे.
आज पहाटे माणसाचा फोन आला मला पाच वाजून एक मिनिटांनी की बाबा पोल्ट्रीमध्ये वाघ घुसलेला आहे. तर अं, वाघ जाळी तोडून मध्ये घुसला. अं, ते आणि माणसं जिथे झोपलेले असतात तिथं जवळपास त्यांच्या जवळ अं, अंतरावर वाघ येत होता. त्यांनी पाहिलं, ते घाबरून लगेच ते रूममध्ये पळाले. त्याचा फोन आला मला. मग फोन आल्यानंतर माझे मित्र आहेत पिंपळनेरचे अविनाश पाटील म्हणून, त्यांना मी फोन केला. मग त्यांना सोबत घेऊन शेडवरती आलो मी. शेडवरती आल्यानंतर मग आमच्या आल्यानंतर लगेच अ, आपले वन खात्याचे अधिकारी वगैरे ते बी गाडी घेऊन आली. त्यांना फोन करून कळवलेलं होतं. मग ते आल्यानंतर पाहिलं तर ते ज्या जाळी तोडून मध्ये आलेला होता वाघ, त्या जाळीमधून निघून गेलेला होता. पण तिथं कोंबड्या वगैरे जवळपास सत्तर ऐंशी कोंबड्या अस्ताव्यस्त मरून पडलेल्या होत्या. ब- रक्त वगैरे निघत होतं कोंबडींचं आणि तो त्या जाळीमधून निघून गेलेला होता वाघ. माणसांना विचारल्याप्रमाणे एकदम पट्टेदार मोठा वाघ आहे आणि असाच वाघ माझ्या शेडवरती जवळपास एक महिन्यापू अं, एक वर्षापूर्वी आलेला होता. तो माझ्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झालेला होता. तेही फोटो माझ्याकडे आता मोबाईलमध्ये सेव्ह आहेत.